सस्नेह निमंत्रण, सप्रेम नमस्कार. कळविण्यात आनंद वाटतो की कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड आणि कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळ गौतमनगर यांच्या संयुक्त विद्यमाने माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांच्या 13व्या पुण्यस्मरणानिमित्त कर्मवीर कृषी महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले असून या कृषी महोत्सवाचे उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता गौतम पब्लिक स्कूल, गौतमनगर, पोस्ट कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे नामदार माननीय श्री दत्तात्रय भरणे साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते आणि माननीय श्री अशोकराव शंकरराव काळे साहेब, माजी आमदार, ज्येष्ठ संचालक, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार माननीय श्री आशुतोष अशोकराव काळे, चेअरमॅन, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. तरी कृपया या समारंभास आपण आवश्यक उपस्थित राहावे ही विनंती. आपले नम्र कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळ.